भारतीय जनता पार्टी SANGLI शहर जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर. जिल्हा सरचिटणीसपदी बाबासाहेब आळतेकर यांची निवड. भारतीय जनता पार्टीची SANGLI शहर जिल्ह्याची कार्यकारिणी काल खरे सांस्कृतिक हॉल येथे जाहीर करण्यात आली आणि या कार्यकारिणीत मिरजेचे भाजपाचे माजी मंडळ अध्यक्ष, माजी जिल्हा चिटणीस बाबासाहेब आळतेकर यांची जिल्हा सरचिटणीसपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. बाबासाहेब आळतेकर यांनी पक्षाचे प्रामाणिकपणे काम केले आणि त्यांना हे पक्षश्रेष्ठींकडून जिल्हा स्तरावर महत्त्वाचे पदावर काम करण्याची संधी देण्यात आली. बाबासाहेब आळतेकर यांनी महाआघाडीच्या काळात अनेक आंदोलने केली आहेत. महापूर असो किंवा कोरोना काळात समाजामध्ये नेहमीच मदतीला अग्रेसर होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांनी चांगले काम केलेले आहे. यावेळी राज्याचे माजी कामगार मंत्री तथा SANGLI जिल्हा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, राज्य विद्युत मंडळाच्या संचालिका नीताताई केळकर, किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज भैया पवार, माजी आमदार नितीन शिंदे, स्वातीताई शिंदे, प्रकाशतात्या बिरजे उपस्थित होते. या निवडीनंतर बाबासाहेब आळतेकर म्हणाले की आपण यापूर्वी भाजप पक्ष वाढवण्यासाठी शहरातून चांगले काम केले. येणाऱ्या काळात याहीपेक्षा अधिक काम करून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार आहोत, असेही ते म्हणाले आहेत. तसेच तसेच त्यांना ही संधी दिल्याने त्यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री devendrafadnavis, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद भाऊ देशपांडे, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांचे आभार मानले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.